फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज सुद्धा मी तुमच्या पुढे गाऊनचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. कालपर्यंत म्हणजे आज सकाळपर्यंत ज्यांनी गाऊन घेतले त्यांना मी 250 रुपयाला गाऊन दिलेले आहेत, तो सेल होता. आजची ऑफर म्हणजे गाऊन 225 रुपयाला मी केलेला आहे. याच्या आतमध्ये मात्र प्राइस येणार नाही आहेत. आता हे 225 आजचा शेवटचा फिक्स रेट आहे. आज सगळे गाऊन घेऊन टाका, म्हणजे ज्यांना ज्यांना घ्यायचे चॉईस करत बसू नका, कारण चॉईस केलेत तर मग गाऊन राहणार नाहीत. कोणतेही दोन पाठवा असं सांगितलं तर खूप बरं होईल मलाही द्यायला. आणि 60 रुपये कुरिअर चार्जेस म्हणजे 450 आणि 510 रुपये तुम्हाला पाठवायचे आहेत एकूण. आणि दोन गाऊन तुम्हाला घ्यायचे आहेत, चार घ्यायचे असले चार घ्या. आजची किंमत 225 आहे. तर आता जे राहिले आहेत ते गाऊन मी दाखवते. मी कशासाठी किंमत कमी केली आहे की मला अजून भरपूर काही पुढं करायचं आहे आणि एका त्याच्यात मला अडकून राहायचं नाही आहे. त्यामुळे आता हे गाऊन मला इतक्या चांगल्या क्वालिटीचे आहेत, मी स्वतः ताईकडे चार दिलेले आहेत पाठवून, परत मी स्वतःला चार ठेवलेले आहेत, आईच्या इथं म्हणजे मामाच्या मुलीसाठी चार दिलेले आहेत. आणि आता हे उरलेले सगळे तुम्हाला म्हणजे सगळे चांगले चांगले पीस मी बाकी ठेवलेले आहेत. तर पटपट बघा आणि स्क्रीनशॉट काढा. नंबर 1 हा गाऊन आहे, प्युअर कॉटन आहे आणि असं नाही की किंमत कमी आहे म्हणून ह्याच्यात काही कमी आहे, एकदम कॉटन, ओरिजिनल कॉटन, जयपुरी कॉटनचे गाऊन आहेत. हा एक आहे, हा बघा. आता ह्यातले ज्यांनी घेतलेले आहेत ते मिळणार नाहीत, ज्यांनी घेतलेले नाहीत त्यांना हे मिळतील. शक्यतो ताई तुमच्या चॉईसनं दोन पाठवा असं म्हणाल त्यांना पटकन मिळतील. नंबर 3 हा गाऊन आहे, हा फ्रॉक स्टाईल गाऊन आहे, निम्मी शेड रेड निम्मा शेड नेव्ही ब्लू असा गाऊन आहे आणि खूप छान आहे. हा कुणी नाही घेतला तर मी स्वतःसाठी ठेवणार आहे. त्यानंतरचा गाऊन आहे हा शेवाळी बाटिक प्रिंट, हा सुद्धा बघा खूप छान आहे. हवा असेल त्यांनी स्क्रीनशॉट पटापटा काढा. आजच्या आज हे गाऊन सगळे संपावेत अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. हा गाऊन बहुतेक गेलेला आहे, तरी पण स्क्रीनशॉट काढा, असेल तर सांगते की आहे म्हणून. त्यानंतरचा गाऊन हा एक आहे, संडे मंडे गळा, इतकं छान कॉटन आहे, बाटिक कॉटन आणि संडे मंडे गळा म्हणजे चौकोनी गळा दोन्ही बाजूने बाटिक प्रिंट. त्यानंतर हा रेड एक आहे, हा पण बाटिक प्रिंट किती सुंदर दिसतोय बघा गाऊन, अंगात घातल्यावर खूप खुलून दिसतो. तर बघा आवडत असेल त्यांनी स्क्रीनशॉट काढा. त्यानंतर हा तसाच टाईपचा फक्त संडे मंडा गळा नाही, मंडे गळा नाहीये तर साधा गळा आहे आणि ह्याला पुढे चेन दिलेली आहे. तर चेनचा हा गाऊन आहे 225 रुपये. त्यानंतरचा हा एक गाऊन आहे मरून कलर, हा पण खूप सुंदर आहे, 225 रुपये. त्यानंतर हा एक गाऊन आहे संडे मंडे गळा, 225 रुपये. नेव्ही ब्लू कलरचा म्हणजे हा जीन्स कॉटन टाईप दिसणारा गाऊन आहे, 225 रुपये, 225 रुपये, 225 रुपीज. हा एक बघा संडे मंडे गळा बाटिक प्रिंट, बाजारात 400-500 शिवाय कुठेही मिळणार नाही, 225 रुपये. त्यातलाच गोल गळ्याचा संडे मंडे 225 रुपये.
हा एक संडे मंडे गळा, चौकोनी गळा, वेगळी जरा प्रिंट, 225 रुपये. हा एक नेव्ही ब्लू कलरचा गाऊन आहे. हा पण संडे मंडे 225 रुपये. याची पण प्रिंट छान आहे. अशा पद्धतीची प्रिंट आहे याला, हे बघा, अशा पद्धतीची प्रिंट आहे, 225 रुपये. हा पण बांधणीमध्येच मोठी साईज, फ्री साईज आहेत सगळे गाऊन. हा पण बघा 225 रुपये. तुम्हाला नको असेल तुमच्या मुलींना घेऊन द्या, बहिणीला घेऊन द्या, गिफ्ट म्हणून घेऊन द्या. राखी पौर्णिमा जवळ आली आहे, घेऊन ठेवा. 225 रुपये. ब्लॅक रेड शेड, डबल शेडमध्ये गाऊन आहे. हा एक रेड गाऊन आहे. हा कदाचित गेलेला आहे पण तरी पण बघते मी. 225 रुपये. बांधणीमध्ये राणी कलर, पिंक कलर, 225 रुपये. आज सगळेच दाखवून टाकणार आहे, आज काही ठेवणार नाहीये. हा एक गाऊन आहे मरून कलर, 225 रुपये. त्यानंतर हा एक संडे मंडे गळा, 225 रुपये. हा साधा गळा मरून कलर, खूप छान दिसतात असे गाऊन घरात घातल्यावर, 225 रुपये. संडे मंडे गळा, टिपरी चित्र आहे ह्याच्यावर, हे बघा असं जयपुरी कॉटन, 225 रुपये. हा डबल शेडमध्ये हा गाऊन तुम्हाला बाजारात 600 शिवाय मिळणार नाही. किती छान दिसतोय बघा, हे बघा, 225 रुपये. कुठलाही घ्या, 225 रुपये. हा एक गाऊन आहे ब्लॅक आणि या शेडचा, इंग्लिश शेड. कसली शेड मस्त दिसते मला सांगा काय या गाऊनमध्ये, म्हणजे तुमच्याकडे जेव्हा येतील तेव्हा तुम्ही खुश व्हाल. 225 रुपये. हा एक गाऊन आहे 225 रुपये. आता ह्याच्या आत किंमत येणार नाही, जे जातील ते जातील, बाकीचे मी घरात ठेवणार आहे. 225 रुपये. आता राहिलेत 5-6 रेड शेडमध्ये. हा एक गाऊन खूप छान आहे, 225 रुपये. हा पण बाटिक प्रिंटमध्ये 225 रुपये. त्या दोन शेड मधलाच हा एक आहे, लाल आणि मरून असं कॉम्बिनेशन आहे. हे बघा, लाल आणि मरून, 225 रुपये. शेवटचे 3 गाऊन राहिलेले आहेत. संडे मंडे गळा 225 रुपये. त्यातला साधा संडे मंडे नाही, 225 रुपये. स्क्रीनशॉट काढा. आता हे दोन, हा एक आहे 225 रुपये आणि लास्ट 225 रुपये. फुल घेर फुल उंची आहे. ज्यांना हवा त्यांनी लगेच घ्या. माझ्यासारखी तब्येत, माझ्यापेक्षा जास्त तब्येत दोन्हीलाही बसेल असे गाऊन आहेत. तर चटकन या व्हॉट्सअपला मेसेज करा आणि लगेचच गाऊन घेऊन टाका. व्हिडिओ बघितल्या बघितल्या जे गाऊन घेतील त्यांना मिळतील आणि शक्यतो त्यांना मिळतील की ताई कोणतेही दोन पाठवून द्या, कारण सगळी चॉईस माझी आहे आणि चॉईस माझी चुकत नाही, चॉईस एकदम चांगली आहे. त्यामुळे खरंच गाऊन घ्या. 225. उद्या ह्याच्यात 1 रुपया पण कमी होणार नाही. हा लास्ट प्राईज आहे 225 रुपये. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्याला ब्युटी प्रोडक्ट्स अजून खूप दाखवायचे आहेत, त्यामुळे मला गाऊन हे पटकन संपवून अजून वेगळ्या गोष्टींकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. म्हणून फक्त मी हे गाऊन इतक्या कमी किमतीत, म्हणजे आता मला ह्याच्यात 1 रुपयाही मिळत नाहीये, फक्त म्हणजे भांडवलसुद्धा खरं तर वळतं होत नाहीये, कारण कुरिअर खर्चच मला खूप आलेला आहे. तरीही मी तुमच्याकडून कुरिअर खर्च का घेते, कारण मला ह्याला कुरिअर खर्च खूप जास्त आलेला आहे. म्हणजे तुम्हाला सांगते, 225ला एक गाऊन, 450ला दोन गाऊन, 60 रुपये कुरिअर खर्च, 510 रुपये भरा आणि दोन गाऊन घ्या. श्री स्वामी समर्थ.